नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच मैत्रिणींना बाहीची कटिंग जी आहे ती परफेक्ट येत नाही, तर त्यासाठी आज खूप महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहेत. तर ते तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहेत की प्रत्येक साईजचं ब्लाऊजची बाही कटिंग कशी करायची, तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कुठलंही तुमचं माप असो, तर प्रत्येक ब्लाऊजमध्ये तुम्हाला आता इथे पेपर घेतलेला आहे मी, तर इथे पाहू शकतात ही जी आहे ती ओपन बाजू आहे, ही जी आहे ती तर इकडच्या साईडने आपण बंद बाजू घ्यायची आहे. बंद बाजूकडून तुम्हाला ब्लाऊजची लांबी जी असते ती टाकून घ्यायची आहे आणि ओपन बाजूकडून तुम्हाला कॅप हाईटची बाजू टाकून घ्यायची असते. तर त्यासाठी इथे पहा, आता कुठलंही तुमचं माप असो, तर ही जी असते उंची असते, ही बाहीची मोंड्याची उंची जी म्हणतात बाहीची, तर इथे असते उंची आणि हे जे असते ती रुंदी असते, म्हणजे तुमची लांबी बाही किती आहे ती असते. तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, तर इथे आपल्याला घ्यायचे आहे समजा चौतीस साईजची बाही कटिंग करायची आहे, तर चौतीस साईजला इथे किती घ्यायचं आहे आपल्याला, उंचीला घ्यायचं आहे साडेआठ. साडेआठला उंची घेतली तुम्ही, उंची घेतल्याच्या नंतर आपण मार्जिनसाठी प्रत्येक मापामध्ये किती घेत असतात, तर दोन घेत असतात. मार्जिन किती घेतात आपण, दोन. तुम्ही दीड घेता, कुणी दीड घेतं, कुणी दोन घेतं. तर दीड जर घेतली तुम्ही तर छातीचा चौथा भाग जो आहे तोच टाकून घ्यायचा आहे. तर छाती चौतीस साईजचा छातीचा चौथा भाग साडेआठ येत असतं. तसंच तुमचं बत्तीस साईज असेल तर आठ येत असतं, चौतीस साईज असेल तर साडेआठ येत असतं, छत्तीस साईज असेल तर नऊ येत असतं, अडतीस छा छाती असेल तर तुमचं साडेनऊ येत असतं. जसं तुमचा छातीचा चौथा भाग आहे तसाच तुम्हाला बाहीची उंची टाकून घ्यायची आहे. आणि दीड जर तुम्ही मार्जिन घेतलेला असेल बाहीच्या ब्लाऊजच्या मापासाठी, तर तुम्हाला इथे बाहीचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. आणि दोन जर तुम्ही घेतलं मार्जिन दोन जर घेतलं असेल तर तुम्हाला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे साडेआठ. आता चौतीस छातीचा आहे ही, तर साडेआठचा आपण चौथा भाग घेतलेला आहे चौतीस साईजचा, तर इथे आपल्याला अर्धा इंच मिळून घ्यायचा आहे. मार्जिन दोन इंच आपण घेतात, त्याच्यामुळे आपल्याला इथे नऊची उंची टाकून घ्यायची आहे, म्हणजे मोंड्याची बाजू जी आहे ती आपल्याला नऊ इंच घ्यायचं आहे. आता तुम्हाला लांबी किती पाहिजे बाहीची तुमच्यावर डिपेंड राहतं, तुम्ही जशी वेअर करत असताना तशी तुम्हाला लांबी टाकून घ्यायची आहे. तुमची चार असेल, साडेतीन असेल, साडेचार असेल, पाच असेल, साडेपाच असेल, जे काही असेल तुमची ते. तर हे सेम तुम्हाला हे समजलं असेल. आता इथे मी व्हिडिओ समजत नसेल तर तुम्ही स्की डबल डबल पाहू शकता. आता इथे बघा, मी इथे घेणार आहे चारची बाही, तयार बाही आपली चारची घेणार आहे. अस्तरची असेल तर प्रत्येक मापामध्ये तुम्हाला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, अस्तरची असेल तर.
आणि साधी ब्लाऊज पीस असेल तर तिथे तुम्हाला दीड इंच घ्यायचं आहे. म्हणजे आपण किती तयार घेतलेले आहे चार, तर एक इंच अस्तरची असेल तर साडे पाच झाली, सॉरी पाच झाली आणि साधा ब्लाऊज पीस असेल तर साडेपाचचा घ्यायचा आहे. तर इथे आपण अस्तरची कटिंग करून घेणार आहोत. तर इथे आपण या साईडनेही काय करायचं आहे, तुम्हाला पाचचीच मार्किंग करून घ्यायची आहे आणि या साईडनेही नऊची मार्किंग करून असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. ओके, आता इथे पहा आपण एक इंच का घेतलेला आहे एक्स्ट्रा, तर आपल्याला शिलाई मार्जिनसाठी पुढच्या साईडने दंडाकडच्या अर्धा इंच लागत असते आणि बाही जोडण्यासाठी मोंड्याच्या साईडने अर्धा इंच लागते. म्हणजे आपलं इथले एक इकडचा अर्धा इकडचा अर्धा गेलं, मध्ये किती राहतं आपलं आहे तशी आपली चारची बाही राहते. आता इथे आपल्याला नऊ आहे तर नऊचा मध्य करायचा आहे तुम्हाला. इथे पहा नऊचा मध्य केलेला आहे. चार सा बाही जर असेल तर कॅप हाईट तुम्हाला घ्यायची आहे अडीच. अडीचचा आपल्याला तीन भाग करायचे आहे. तर एकला एक रेषा कमी आहे, एकला एक रेषा कमी आहे आणि हा पण एकला एक रेषा कमी आहे. तर असे तीन भाग करायचे आहेत. तीन भाग का करायचे आहेत तर इथे पहा, इथे आपण अडीचचा मार्किंग करायचा आहे. हे तीन भाग का करायचे आहेत तर पाठीमागीलची गोल साईड आणि पुढची जी गोल साईड असते ती आपल्याला व्यवस्थित येण्यासाठी आपल्याला हे तीन भाग खूप सोपी पद्धत आहे. तुम्हालाही समजन असे बऱ्याच मैत्रिणींना बाहीची कटिंग जमत नाही. आता इथे आपण मार्जिन किती घेतलेलं आहे दोन, तर आपण हे दोनवर मार्किंग केलेलं आहे. समजा तुमचा दंड किती आहे, तुमच्या दंडावर डिपेंड राहतो. तुमचा दंड आहे पाच फिटिंगसहित आणि तिथून तुम्हाला घ्यायचं आहे मार्जिनचं दोन, किंवा तुमचा दंड आहे साडेपाच, तिथून घ्यायचा आहे तुम्हाला दोन. मार्जिनचा जितका आहे तुमचा तितका घ्यायचा आहे. तिथून असा सरळ रेषेत आखून घ्यायचा आहे. नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, पाठीमागीलची जी मोंड्याची बाजू आहे तिथून तुम्हाला कुठल्याही ब्लाऊजची कटिंग करताना तुम्हाला अडीचपासून अंतर सोडायचं आहे आणि तिथून तुम्हाला गोल राऊंडमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे. आकार देता वेळेस तुम्हाला लगेच इथं मिळवायचा नाही, आपल्याला खालच्या साईडने थोडासा घ्यायचा आहे पाठीमागील जी बाजू आहे त्यासाठी, आणि पुढच्या बाजूसाठी तुम्हाला अशा प्रकारे इथे मिळवायचं आहे. हे पहा एकदम म्हणजे डार्क करून दाखवत आहे तुम्हाला समजण्यासाठी. तर अशा प्रकारे हे फिश आकार जे आहे ती बऱ्याच मैत्रिणींना जमत नाही, त्यासाठी ही खूप सोपी ही जर टिप्स वापरली तुम्ही तर तुम्हाला तुमची बाहीची कटिंग जी आहे ती परफेक्ट येणार आहे. तर आपण ही पूर्ण उंची काय केलेली आहे, ही झाली आपली पूर्ण उंची. किती घेतलेली आहे आपण, साडेआठ प्लस एक अर्धा बरोबर नऊ. इथे किती घेतलेला आहे आपण दंड, साडेपाच प्लस दोन बरोबर किती झालं, पाच सहा सात, साडेसात. साडेसात हा दंड झाला. इथून घेतलेला आहे आपण अडीच, इथे घेतलेला आहे एकला एक रेषा कमी, हे तीन पॉईंट झाला. हा पहिला, दुसरा, तिसरा. इथे पूर्ण ही किती घेतलेला आहे आपण अडीच. कॅप हाईट पण किती घेतलेले आहे आपण मध्यापाशी आणि कॅप हाईटपाशी अडीच इंचच घ्यायचं आहे. आणि हे जे मार्जिनचं आहे ते दोन इंच आहे आपलं. आणि इथे आपण बाहीची लांबी किती घेतलेली आहे, चार प्लस एक बरोबर पाच, ही झाली लांबी. तर अशा प्रकारे ही कुठल्याही मापावर तुम्ही या पद्धतीने ब्लाऊजची बाही कटिंग करायची आहे. तर तर हे आता आपण कट करून घेऊ. कट करता वेळेस तुम्हाला मागच्या बाजूचा अगोदर कट करून घ्यायचा आहे, नंतर ओपन बाही करायची आहे आणि पुढचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे आपली बाहीची कटिंग झालेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार आणि व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही जरी प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. चला तर मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.